हॅलो आणि गुड मॉर्निंग. काही आलेलोच आहे, छान सूर्य निघालेला आहे आणि छान लाईट आहे. तर जुईला पण वॉकवर आणलेला आहे आणि आम्ही वॉकला आलेलो आहोत. किती वाजले मला माहिती नाहीत. तर आज आपण जातोय लोणावळ्याला एका स्टेकेशनला. ट्रिप करायची इच्छा होती, पण ऊन एवढं आहे बाहेर की मग असं वाटलं की नको जायला. तर त्याच्यामुळे काय आपलं लोणावळा इथेच आहे, वीस मिनिटावर जायचं, मस्त राहायचं, मजा करायची. तर मी जाते आहे अँड this is me. हा आहे माझा नाईट सूट, वेकेशनवाला नाईट सूट. <laughs> कसं वाटलं तुला तिकडे? बर्थडे मेरा है, तयारी इसने की है. माझ्यासाठी माझं न्यू इयर आत्ता चालू झालं आहे. थर्टीज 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 मला काय असं वाटायचं नाही, पण maybe. Good morning you all. आणि सकाळचे मला वाटतं सात साडेसात झालेले आहेत आणि मॉर्निंग वॉकला आलेलो आहो. आणि आज आपल्याला दिवसभरात भरपूर काय करायचं आहे. आजचा दिवस खूप एक्सायटिंग आहे. तर पुढची अपडेट मी तुम्हाला देतेच, बट म्हटलं छान सनराईज झालेला आहे आणि छान सूर्य येतो आहे आणि वॉकला आलेलो आहो. तर इंट्रो मी इथेच केलं आहे. आता बघूया आपण पुढे काय करतोय ते.
जुई नाकात जाईल तो.
काय पकडत आहे जुई?
छोटा बेडूकचं पिल्लू.
ई जय जो no. Hello hello, good morning. सकाळचे वाजले आठ वाजून चाळीस मिनटे. <laughs> हे काय आकाशवाणी चॅनल नाही आहे बरं. पावणे नऊ वाजलेले आहेत आणि मी झालेली आहे रेडी. हे टॉप घातलेलं आहे. हे अगदी चार ते पाच वर्ष जुनं टॉप आहे, पण मी हे आता पहिल्यांदा दुसऱ्यांदाच घातलेलं आहे. माझ्या भावाने मला गिफ्ट केलं होतं. तर मेन मुद्दा, आपण जातोय लोणावळ्याला एका स्टेकेशनला. बर्थडे येतोय आणि तसं तर दरवेळेस काही एवढं खास मी करत नाही बर्थडेला, पण मला असं वाटत होतं की यावेळेस काहीतरी करावं. मग म्हटलं की ट्रिपला जावं किंवा सेलिब्रेशन करावं. म्हटलं त्यापेक्षा चला जाऊ द्या, आपण एकटंच कुठेतरी जावं. तर मी एकटी जाणार होती स्टेकेशनला, पण ठीक आहे, माझ्यासोबत आता माझी एक मैत्रीण आहे, तर आम्ही दोघी जातो आहे आणि आता आपण तिकडे जाऊया. मी टू व्हीलरनी जाते आहे ऑब्व्हियसली, आणि मग तिकडे पोहोचल्यावर बाकीचं आपण सगळं बघूया.
हां, गाडीवर जातोय म्हटलं तर असंच जावं लागतं, जॅकेट, हेल्मेट सगळं. आणि खूप उशीर झाला आहे. मी आधी एक पार्सल कलेक्ट करायला गेली होती तळेगावला, त्याच्यामुळे भरपूर उशीर झाला आहे. दहा वाजून नऊ मिनटं झालेले आहे आणि माझी मैत्रीण ऑलरेडी लोणावळ्यामध्ये पोचलेली आहे. आता आपण निघतो आहे आणि मला वाटतं तीस चाळीस मिनटात आपण पोचून जाऊ. तर चला फायनली जाऊया. हॅलो, आपण पोचलेलो आहो आणि आता मी तुम्हाला क्विक छोटासा एक रूम टूर देते. Is the room entrance. हे आहे एंट्रन्स. आल्याबरोबरच इकडे वॉशरूम आहे. वॉशरूम खूपच छोटंसं आहे पण छान आहे, ठीक आहे. आणि मी मुद्दामून ट्विन बेडवाली रूम बुक केलेली आहे, तर छानपैकी असं इथे एक मोठा फुल साईज छानसा मिरर आहे जिथे मी ऑब्व्हियसली रेडी होणार. इकडे इकडे छानसं कबर्ड आहे आणि हे ट्विन बेड असल्यामुळे कबर्ड पण असं दोन कंपार्टमेंट्समध्ये आहे डिवायडेड, असं छान सेफ्टी लॉकर आणि हे. आणि ऑब्व्हियसली ते स्लीपर्स होते जे मी घालून फिरते because I love that. आणि एकदम छोटीशी आणि क्यूटशी छान रूम आहे. टी व्ही, एक छोटासा वर्क टेबल आणि दोन साईड टेबल्स आणि फ्रिज आणि व्ह्यू डिलिव्हरी. या हे खंडाळा रोडला आहे आणि हा मुंबई पुणे एक्सप्रेसवे आहे आणि इथून असा छानसा व्ह्यू आहे आणि इकडे पूल वगैरे पण आहे, तो आपण नंतर बघूया. तर this was the room tour. Yes, and this is me. Lighting खूपच अशी डल वाटते पण हीच लाईटिंग आहे वाटतं, दिसत नाही आहे कुठे मला वाईट, बट ठीक आहे. या नाव I change. ये ही प्रॉपर्टी आहे, छोटीशीच आहे, छान आहे. आणि इकडे स्विमिंग पूल आणि हे आपण नंतर जाऊया तिकडे. आणि ही ॲक्टिव्हिटी रूम आहे, सुंदर गेम्स इन ऑल. आणि मेन म्हणजे books, which is very nice. आणि आता मी तुम्हाला एक मस्त सुंदरसा व्ह्यू दाखवते. हा तर माहीतच आहे इकडे छानसं. आणि हे बघा पूर्ण ते असं खोल दरी व्हॅली टाईप्स, किती छान ना, मस्त.
It looks like love, it feels like love, and I must say it's got me spinning high above. Oh, how can I explain this fire in my soul that warms the coldest night and makes me lose control? It looks like love, ah, it could be love. But if it's not, then I don't ever want to give it up. There's a million words to say, but you take my breath away. Yes, it looks like love is here to stay. The way you move, the way you smile, it's like a melody that lingers all the while. Oh, tell me now, is this a dream come true? 'Cause every little moment feels brand new. It looks like love. I
कभी कभी कुछ बातें हमारी नश्तर ये होंठ कौसर मेरी आगोश में।
एन्जॉय.
मी आली.
येव. <laughs> कधीच नको थांबत जाऊ किंवा हे. ही मॅक अँड चीज, यांच्याकडे फक्त मॅक अँड चीजच अवेलेबल होता, बाकी कोणताच पास्ता नव्हता अवेलेबल, तर तो मागवला आणि पूर्ण बोलमधला फक्त एवढा संपलेला आहे. हा मला नाही वाटत की ट्वेंटी पर्सेंट पण असेल, त्याच्यापेक्षा कमीच आहे. आणि हा एवढा आम्ही दोघी मिळून संपवलेला आहे. मला कळत नाही की पूर्णच्या पूर्ण पास्ता बोल किंवा वॉटेवर जेवढाही पास्ता आहे तो तो एकटा माणूस कसा काय संपवू शकतो. म्हणजे आता तर मी सध्या खूप कमी खाल्लं आहे, कारण याच्या आधी मी भरपूर काय काय खाल्लं म्हणून. पण जेव्हा मी फक्त आणि फक्त पास्ता मागवते, मी युजली स्पेगेटी ऑर्डर करते, अराबिता, व्हाईट सॉस पास्ता वगैरे, तर तो तर माझ्याकडनं कधीच नाही पूर्ण नाही संपत. मे बी मी सेवन्टी पर्सेंट खाणार, सेवन्टी फाय पर्सेंट, त्याच्या कमीच खाणार, पण पूर्ण तर तो कधीच नाही संपणार. आणि हा आता तर अजून किती बाकी आहे.
कोण संपवू शकतो पूर्ण पास्ता? म्हणूनच मला असं वाटतं की जेवढ्या आपण हाय क्लास रेस्टॉरंटमध्ये जातो तेव्हा तिकडे पास्ताची क्वांटिटी एकदमच छोटूशी असं गोल करून एवढंसं एवढंसं मिळतो आणि तिकडे तर असं फक्त टी व्हीतच बघितलेलं आहे, एवढूसाच मिळतो पास्ता. काय याच्यात नुसतं मैदा असतो, त्याच्यामुळे पोट लवकर भरून जातं. आणि आता एवढा मोठा पास्ता संपवायचा आहे, संपवावाच लागेल. बघू अजून किती खाल्ला जातो ते. ऐतराज चालू आहे. Well, hello hello, I am all ready. <clears throat> Hello hello, मी झाली आहे पूर्ण रेडी आणि आता आपण जातोय पूलमध्ये. स्विमिंग तर आपल्याला येत नाही, पण तरीही आपण जाऊया, बघूया पूल कसा आहे, काय आहे. And this is my outfit, pool outfit. Yes.
Be love. But if it's not, then I don't ever wanna give it up. There's a million words to say, but you take my breath away. Yes, it looks like love is here to stay. The way you move, the way you smile, it's like a melody that lingers all the while. Oh, tell me now, is this a dream come true? 'Cause every little moment feels brand new. It looks like love, ah, it could be love. But if it's not, then I don't ever wanna give it up. There's a million words to say, but you take my breath away. Yes, it looks like love is here to stay.
Rajma chawal.
टेस्टी तर आहे राजमा, है ना? हे वन बोल आहे, एका पर्सनसाठी आहे.
Pack my dreams in a canvas bag. Hit the road with a paper tag. The world is wide, it calls my name. Every mile a brand new game. Roll the windows down, let's fly. Chasing sunsets, painting skies. Every turn, a story to tell. On this road where my heart dwells. Mountains rise in the golden haze. Fields of green feel like a maze. Cities hum with life and sound. Every corner's a treasure found. Roll the
लहानपणीपासून आपण शिकलोय आळस हा माणसाचा शत्रू आहे.
windows down, let's fly. Chasing sunsets, painting skies. Every turn, a story to tell. On this road where my heart dwells. Laughter echoes at midnight stops. Skipping stones and climbing rocks. Maps are just a guide I ignore. Freedom's knocking on every door.
Good morning guys, मी झाली आहे रेडी. हा आहे माझा नाईट सूट, वेकेशनवाला नाईट सूट. <laughs> आणि आता मी जाते आहे ब्रेकफास्ट करायला. सो या
Clouds float by like drifting dreams. Rivers sparkle in their streams. With each step, my spirit grows. Where I'll end up, no one knows. Roll the windows down, let's fly. Chasing sunsets, painting skies. Every turn, story to tell. On this road where my heart dwells.
This is Renu's plate. Everything chutney, sambar, idli and puri and chole. And this is Renu and this is my plate. Yeah.
It looks like love, it feels like love, and I must say it's got me spinning high above. Oh, how can I explain this fire in my soul that warms the coldest night and makes me lose control? It looks like love, ah, it could be love. But if it's not, then I don't ever wanna give it up. There's a million words to say, but you take my breath away. Yes, it looks like love is here to stay. The way you move, the way you smile, it's like a melody that lingers all the while. Oh, tell me now, is this a dream come true? 'Cause every little moment feels brand new. It looks like love, it could be love.
रेणू, हम्म, ते कारण झालंच नाही डिलीट. त्यांचं म्हणणं आहे. हॅलो, तर आता मी चेकआउट केलेलं आहे आणि आता लोणावळ्यामध्ये आम्ही आलो आहे जर्मन बे बेकरीला. खूप सुंदर ॲम्बियन्स आहे आणि खूप छान. आणि मी रिव्ह्यूज वाचलेले, तर त्यांनी मला म्हटलं, म्हणजे रिव्ह्यूजमध्ये असं होतं की इव्हनिंगला जर गेले तर इथल्या वाईब्स खूप छान असेल आणि बघून वाटतंच आहे, कारण सगळे लॅम्प्स अँड ऑल ज्या टाईपचं इथलं इंटेरियर आहे खूप सुंदर वाटत आहे. बघूया, फूड अजून यायचं आहे, टेस्ट कशी असेल. याच्या आधी मी ऑब्व्हियसली म्हणजे पुण्याच्या जर्मन बेकरीला गेली आहे, पण इथे फर्स्ट टाईम येत आहे. पण आपण चेकआउट तर केलं आहे तिथला रिव्ह्यू द्यायसाठी, तर मला वाटतं की एकदम ओकेश होतं. भरपूर गोष्टींचा इम्प्रूव्हमेंट होऊ शकतो तिथे, पण ठीक आहे. We enjoyed our stay. आम्ही दोघींनी भरपूर मज्जा केली. तर आता रेणूचा हा फर्स्टच स्टेकेशन होता. And here is our pasta, mushroom spaghetti pasta. आणि म्हणे की क्लासिक वेजेस ॲड करतो. मी म्हटलं त्याला थोडीशी ब्रॉकली ॲड करा. ॲड क्लासिक वेजेस करतो म्हणे, म्हणजे त्याचे एक्स्ट्रा चार्जेस. आणि पार ते मोजून तीन पीसेस दिसतात आहे. एनिवेज, <laughs> बघूया. रेणू, तुला काय वाटलं सांग, कसा एक्सपिरियन्स होता तुझा स्टेकेशनचा?
खूप छान. स्विमिंग पूलमध्ये खूप मज्जा केली.
हां
गेमिंग झोनमध्ये पण मज्जा केली.
हां
त्याच्यानंतर माझा पहिला एक्सपिरियन्स होता ओव्हरऑल, तर छान वाटलं, मज्जा आली.
हां <laughs> परत जायला आवडेल ना?
हो.
हम्म. आता नेक्स्ट दुसऱ्या ठिकाणी जाऊया आपण.
Yes, sure.
आणि पास्ता कसा वाटला सांग, मशरूम सॉस जो पहिल्यांदा खातोय आपण. ऑनेस्ट रिव्ह्यू दे हा.
It was okay okay.
Okay, नाही आवडला ना?
Vibe is good.
<laughs> हा, वाईब तर गुडच आहे, पण स्पेशली मशरूम सॉस तर मलाही नाही आवडला आहे. त्याच्यापेक्षा आपला तो सिम्पल अराबी आता अराबिता मस्त तोच लागतो छान.
Yes.
हा, तर दुपारीच आपण घरी आलेलो आहो, तीन वगैरे वाजलेत आणि मग थोडासा टाइमपास आणि आराम केला आणि आता संध्याकाळ झाली आहे. आणि आता घराजवळ छोटंसंच असं एक छानशी जागा आहे, आम्ही तिथे जातोय. थर्सडेला कॉम्प्लिमेंटरी बटाटे वडे असतात ना, तर म्हटलं की चला. आणि जागा पण सिम्पलच आहे, तर मी सिम्पलच एक ब्लॅक टी शर्ट घातलेली आहे. हिमांशूकडे. और ये देखो, ये देखो, ये कितना तैयार हो गया है. बर्थडे मेरा है, तैयारी इसने की है. ठीक है, नाइस. <laughs> चलो.
But if it's not, then I don't ever wanna give it up. There's a million words to say, but you take my breath away. Yes, it looks like love is here to stay.
हां, तर गाईज, आत्ता मी आली आहे घरी रिटर्न. मला वाटतं नऊ साडेनऊ वाजले असतील. तर छान छोटीशी पार्टी केली, मस्त छान जेवण केलं. आणि जे कालपासून जे चालू आहे स्टेकेशन आणि मग तिकडे मस्ती आणि सगळं सगळं छान छान. मग दुपारी घरी आली आणि मग आम्ही परत आता, तर तो असा हा माझा बर्थडे संपलेला आहे. असं वाटते की आता कोणत्या गोष्टी सिरियसली घेतल्या पाहिजे ते आपण आता करूया, किंवा हे थर्टीज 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 तर मला काय असं वाटायचं नाही, पण मे बी. तर असा छान पद्धतीने माझा हा बर्थडे संपला आहे. आणि आता उद्यापासून आपण आपल्या कामाला लागूया आणि बाकीच्या गोष्टी करूया. आता मला बरंच काय काय थोडंसं लिहायचं आहे, डिसाईड करायचं आहे. आणि मनामध्ये असं येतं की असं थोडं थोडं असं फील होतं की जसं माझं न्यू इयर आता परत स्टार्ट झालेलं आहे आणि मग की आतापासून असं करायचं, आतापासून तसं करायचं, हे ते हे ते. ठीक आहे, इतकं काही नाही, पण स्टील you know. तर बघूया आपण किती गोष्टी सिरियसली घेतोय, कोणत्या ते. कारण you know all आळशी, हा आळस जो आहे ना तोच सोडायचा आहे आपल्याला. होतोय का बघूया. तो जर एक सुटला ना तर बघा बघाच मग. <laughs> प्रयत्न चालू आहे, जर सुटला तर छानच. ठीक आहे मग. तर आता मला माहिती नाही आहे या उद्याच्या म्हणजे या ब्लॉगमध्ये मी आणखीन काही ॲड होणार की नाही होणार, पण आत्तासाठी बाय बाय. आणि जर हाच एंड असेल तर thank you so much for नाही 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 परत परत retake. Thank you so much. What is this voice यार. <clears throat> So happy birthday to me and thank you so much for watching this video. आणि yes, please like, share and subscribe. I hope तुम्हाला याच्यातला कोणता ना कोणता तरी पार्ट आवडलाच असेल, आणि आवडला असेल तर मला सांगा. आणि कुठे काही इम्प्रूव्हमेंट असेल तर ऑब्व्हियसली कमेंट सेक्शन आहेच, थोडंसं सांगा, म्हणजे फीडबॅक मिळाला तरच कळेल ना. तर ठीक आहे, चला मग भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय.